नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेतच असा. आज आहे पपई खाण्याचा बेत. परसवामध्ये मोठा पपईचं झाड आहे, तुम्हाला तर ठाऊकच आहे. त्यावरती ना भरपूर पपया लागल्यात आणि त्या तयार पण झाल्यात. म्हणून यांनी काय केलं, त्या पपईनं ना एक ओढणी बांधून ठेवली. मग त्या ओढणीमध्ये ना यांना दिसली का एक पपई पिकली आहे आणि एक पपई काढायला गेले तर दुसरी पण पपई जरा तयार झालेली दिसली, म्हणून यांनी त्या दोन्ही पपया काढल्या. मी हा पपई काढल्याचा शॉर्ट व्हिडिओ शेअर केलाय, बघितलात की नाही? नसेल बघितलं तर झटकन बघा, किती साऱ्या पपई लागल्यात. आता ही जी तयार झालेली पपई आहे ना, हिला सुद्धा मी एक दिवस ठेवली होती तर जरा चांगली तयार होऊ दे, आणि ही दुसरी आहे ना, तिला आणखीन दोन दिवस ठेवावी लागेल. म्हणून साठी मी ती आपली आता कापायसाठी नाही आणली, अशीच आणली आहे, सोबत काढलेली होती म्हणून. आता ही पिकलेली आहे ना, हिला आता आम्ही कापतो आणि बघतो आम्ही त्याची चव कशी आहे. चला व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. हे बघा किती मोठं पपईचं झाड आहे आणि त्यावरती किती पपया धरल्यात ते बघा. आणि ज्या मोठ्या पपया झाल्यात ना त्यांना ह्यांनी ओढणी बांधून ठेवली आणि ओढणी बांधली ना त्याच्यावरती सुद्धा दुसऱ्या पपया सुद्धा लागतात आहेत त्या बघा, वरपर्यंत शेंड्यापर्यंत पपया लागतात आहेत. तुम्हाला सांगू का, माझ्या परसवामध्ये ना चार झाडं आहेत अशी, त्यातल्या दोन झाडांवरती एवढ्या पपया लागलेल्या आहेत आणि दुसरी दोन आहेत ना त्यावरती थोड्या कमी आहेत. आता ह्या एवढ्या पपया लागल्यात ना, एवढ्या तर आपण खाऊ शकत नाही, बरोबर? मग आता ह्या एवढ्या पपयांचं आपण काय करू शकतो? मला तुम्ही जरा मार्गदर्शन कराल का? मुलं आली तरी मुलांना आपण किती देणार, आणि जरी दिली तरी मुलं काय न्यायला बघत नाही गाडी घोड्यातून वजन, बरोबर ना? आपण जर गेलो तरच नेऊ, तरी पण आपण नेऊन किती नेणार, आहे की नाही? तर मला प्लीज थोडंसं मार्गदर्शन कराल का मित्रांनो? चला आता आपण पपया काप कापतोय आणि त्याची चव बघूया. हो, तो जो हिरवा पपई आहे ना, तो जर आपण दोन दिवस ठेवला तर पिकेल ना?
हो.
मग तो ठेवा बाजूला, पिकू दे त्याला दोन दिवस, त्यानंतर मग कापूया. वया पिकलेला आहे तो कापा आधी. हो, मस्त पिवला तयार झालाय. बघू दे, फिरवा बघू दे. पपया पपया, ओ हो, झाडावर पिकलेलं फल. हा हा, जरा सोलत नाही त्याला?
नाही, नरम झालाय ना.
अच्छा, म्हणजे नरम झालाय, म्हणजे पूर्ण कंप्लीट. मी एक दिवस ठेवला ना मित्रांनो, त्यामुळे ना पपया एकदम कंप्लीट तयार झालाय. ठीक आहे, मग चला सोला, कापा असं.
अरे ह्याच्यात बी तर एक पण नाही हो, असं कसं?
हा, नाही काय असतं.
अच्छा, काय काय असे असतात. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये बी एक पण नाही बघा. तुमच्या समोर आता पपया कट केलेला आहे आणि पपया पूर्ण कंप्लीट तयार आहे. काय सरकन चाकू फिरतोय बघा. हा आ कोकणातली मजा. मित्रांनो किती सारी पपया लागल्यात त्या बघितलात ना. आता त्याचं मी काय करणार ना ते जरा विचार करते, त्याचं काय करायचं त्या पपयांचा. एवढ्या पपया कुठे आम्ही खात बसणार. कोणाला आपण भेट जरी दिली तर आपण एक देऊ शकतो, बरोबर ना. मस्त आहेत ना पपया,
हा.
खाऊन बघा कशी आहे ती, गोड आहे का कशी आहे. वाव, एक नंबर. सुगंध बघा काय मस्त नाही.
हा.
<laughs> गोड आहे का हो?
हा, मस्त एकदम.
अच्छा, यांना आवडली म्हणजे पपया चांगलंच आहे. आणि झाड पिकलेलं आहे ना, झाडावर पिकलेलं आहे म्हणजे चव त्याची वेगळीच असणार. मित्रांनो या तुम्ही पण झाडावर पिकलेली पपई खायला. आम्ही आता इथे बसलोय परसवामध्ये झाडाखाली. यांना सांगितलं जमेल तेवढी साल काढा, म्हणजे सोलून घेतली पपई तर जरा खायला पण बरं वाटते नाही. हम्म, छान सोलली गेली, बघू दाखवा. हे बघा अशा प्रकारे ना जेवढी पपई कापले ना आम्ही एक, तेवढी सर्व सोलून घेणार आता. पपया यांनी सोलून छोटे छोटे तुकडे करून घेतले हे बघा, जसं काय मँगोचे तुकडे आहेत, आंब्याचे. एक नंबर झाड पिकी फल आणि त्याची चवच निराली आहे, है ना हो? छान आहे ना एकदम मस्त. झाडावर पिकलेलं फल असं काढा, सोला आणि परसवामध्ये झाडाखाली बसून मस्त निसर्गाच्या निसर्गाचा आनंद घेऊन खावा. <laughs> ह्याचा आपण पपई ज्यूस पण करू शकतो. साखर घालायची गरजच नाही ना. जर आपण याचा ज्यूस बनवला ना तर त्यात साखर घालायची गरज नाही, एवढं छान पिकलंय. मला तुम्ही एक सांगा, या पपईला हिंदीमध्ये काय म्हणतात? पपईला हिंदीमध्ये काय म्हणतात? मी पुन्हा पुन्हा तुम्हाला विचारते. कसं वाटतंय तुम्हाला? आम्ही आमच्या छोट्याशा परसवामध्ये, छोट्याशा जागेमध्ये, म्हणजे घराच्या अवतीभोवती जे जागा आहे, छोटंसं परसव, त्यामध्ये आम्ही फळं, फळभाज्या, पालाभाजी असं भरपूर काही आम्ही रुजवतो आणि तेवढे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. तुम्हाला कसं वाटतंय, आवडतोय ना? आणखीन पण छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण का यातूनच आपल्याला एकमेकाला काहीतरी बघून शिकायला मिळतं, होय की नाही? कोकणामध्ये आपण आलो तर काहीतरी करायचं, जे काय आपल्याकडे जागा आहे त्याच्यात काहीतरी करायचं. आणि ते आपल्याला असं वाटतंय, बरे अरे बाबा आपल्याकडे एवढी जागा, चल त्यांनी असं केलं तर आपण पण प्रयत्न करूया, असं करून आपण करायचंच. एकमेकाचा बघूनच हे आपल्याला सर्व करायला जरा उत्साह येतं की बाबा नाही आपण पण करूया, प्रयत्न करूया काहीतरी. आणि काय त्याच्यामध्ये त्रास नाही, काय नाही. आपलं स्वतःची जमीन आहे, आपली स्वतःची मायभूमी आहे आणि त्यामध्ये तुम्ही हवं ते रुजवा, कोणाची बंदी नाही, काय नाही, कोण काय बोलणार नाही, स्वतःचा आपण मालक आहोत. आनंदाचं कष्टाचं फल, तो जो आनंद आहे ना तो वेगळाच आनंद आहे. आता आम्ही इथे दोघं जण आहो, बरोबर? आमची मुलं बाला आली आणि ह्या मुलांना जर आमच्या हा एक जरी फल खायला मिळालं तर आई वडिलांना त्याचा किती आनंद होतो ते तुम्ही समजत असाल. आमच्या वाड्यामध्ये बकऱ्या ओरडतात आहेत बघा, <laughs> आवाज येत असेल तुम्हाला. तुम्हाला सांगू का, आम्ही दोघं जण ना इथे आमच्या जागेमध्ये, आमच्या घराच्या बाहेर, आमच्या अवतीभोवती भरपूर आमची शेती वगैरे जागा जमीन आहे, पण आम्ही जेवढं जमेल तेवढं आमच्या परसवामध्ये खूप सारं आम्ही करतो. आणि आम्ही दोघं एवढा आनंदी आहोत ना, खरंच खूप आनंदी आहोत आम्ही. काय आम्हाला फळं विकत आणायची गरज नाही, भाजी विकत आणायची गरज नाही. तुम्हाला सांगू का, पेरू, चिक्कू, केली, पपई, अननस, लिंबू, काय पाहिजे ती फळं सर्व आम्हाला मिळतात इथे खायला. आणि ती पण ताजी ताजी, स्वतःची आपण रुजवलेली, स्वतःच्या कष्टाची. आता एवढ्या पपया झाडावरती लागल्या आहेत, मी तुम्हाला दाखवलं. आता त्यामध्ये मी तुम्हाला विचारलं की काला काहीतरी मला मार्गदर्शन करा. तुम्ही मला मार्गदर्शन कराल, पण मी पण एक मनामध्ये विचार केलेला आहे आणि ते जे मी करीन ना तर तो व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेन. आणि तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय आणि मी जे करते ते बरोबर करते का याचं उत्तर मला द्या. पण आता जे मी तुम्हाला पपया दाखवले त्याच्यामध्ये तुम्ही जरासं मला मार्गदर्शन करा की काकी तुम्ही या पपयांचं असं करा, असं करा, असं काहीतरी मला मार्गदर्शन करा. मी पण विचार केलेला आहे, पण बघूया तुम्ही जे कमेंट करता त्या कमेंटमध्ये माझे विचार मिळतात का, ते पण आपण बघूया. आणि तुम्ही मला कमेंट केला की मी तुम्हाला नक्की त्यावरती उत्तर देईन. तुम्ही फक्त मला कमेंट करा, मला मार्गदर्शन करा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला आणि आमच्या दोघांचा हा कोकणातला जीवन तुम्हाला कसा वाटला, आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. आणि आता मी पुन्हा सांगते, आणखी पण छान छान व्हिडिओ बघण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ मी घेऊन येते. माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, कुटुंबामध्ये शेअर करा. इथे काढा आणि इथे बनवा, इथे काढा इथे खावा, असं आहे माझे व्हिडिओ. आवडतात ना तुम्हाला? चला तर मग आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हा जर कोकणातला निसर्गाच्या कुशीत हवेशीर बसून जो खाण्याचा आनंद आहे ना, खरंच तो एक नंबर आहे. त्याचा मोल तोलच नाही आहे. कारण का मी कधी पपई विकत आणत नाही आणि कधी विकले नाही. पण आता एवढ्या पपई लागल्यात त्याचं काहीतरी करायला हवं ना. मग तर तो एक फल दुकानामध्ये कसं विकतात, वजनावर विकतात की कसं, ते पण मला ठाऊक नाही. मित्रांनो, झाडावरनं ताजं ताजं काढलेलं हे फल मार्केटला हे फल कितीला असेल हो? मला काहीतरी करायचं आहे म्हणून मी तुम्हाला विचारते. पण त्या पपईंचा मी काय करणार आहे त्यावरचा मी मोठा व्हिडिओ आणखीन दुसरा नक्की शेअर करेन, ते तुम्ही नक्की बघा आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतंय ते सुद्धा बघा आणि मला मार्गदर्शन पण करा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.